पेटीमध्ये आम्ही मीठ घेऊन खाल्लं. तिथलं अन्न कधीच मी तर उभ्या आयुष्यात खाल्लं नाही, पण मी सांगतो तालुक्यात सुद्धा एवढं खालच्या दर्जाचं जेवण भेटणार नाही. एवढं निकृष्ट दर्जाचं जेवण हे जेलमध्ये भेटतं. म्हणून मित्रांनो, अजून पुढे भरपूर तुम्हाला किस्से, घटना आणि परिस्थिती ऐकायला मिळणार आहे. तरी ही मुलाखत आत्ताच नाही तर पुढे एक एक केसेस उलगड जाणार आहे का लोक कोणत्या कोणत्या गुन्ह्यात कसे आले, काय वाईट अनुभव बघायला मिळाला, चांगला अनुभव काय बघायला मिळाला, बलात्कारमधल्या केसेसमधल्या लोकांची काय परिस्थिती होती, लोकांना कसं फसवलं जातं, या सगळ्या घटना मी तुम्हाला आता एक एक व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ फक्त मी सांगतो म्हणून नका बघू, तुम्हाला भविष्यात याचं खूप मोठं मार्गदर्शन मिळणार आहे. कारण मी जे अनुभवलंय मी अनुभव सांगणार आहे, जेणेकरून तुमचा तो प्रिकॉशन म्हणून सावधगिरी म्हणून तुम्हाला त्याच्याकडे बघता येईल. जेलमधले रागानं काय होऊ शकतं हे मी त्या दिवशी बघितलं. बायकोने मीठ वेळेवर नाही दिलं म्हणून लोकांनी बायकोचं मर्डर केलेले माणसं मी जवळून बघितलं. बायकोला दुसऱ्या व्यक्तीबरोबर अफेअर करायचंय, लफडं करायचंय, परंतु तिच्या लफड्यामध्ये तिचा नवरा अडसर होतो म्हणून मुलीवर बलात्कार केला म्हणून नवऱ्यावर गुन्हा दाखल करून आणि त्याला मध्ये अडकून शिक्षा देऊन आणि त्या महिलेने त्या माणसाबरोबर प्रपंच चालू केला. असे लोक कायद्याचा गैरवापर करतात आणि लोकांचे पैसे बुडवून त्याच्यावर कुठेतरी वेगळी एक मिळकत विकत घ्यायची आणि त्या मिळकतीमधून 5-6 वर्ष केस चालवायची आणि त्या तक्रारदाराला, फिर्यादीला मॅनेज करायचं आणि त्याच्याकडून जर 2 लाख रुपये घेतलेले असेल तर त्याला म्हणायचं मी 2ला 2 देतो, केस मागं घे. लोक वैतागून केस मागं घेऊन टाकतात आणि त्या व्यक्तीने त्यावेळेस घेतलेले 2 लाखाची इकडे 7 लाखाची प्रॉपर्टी झालेली राहते. असा कायदा या भारतात आहे हे मी तिथं गेल्यावर अनुभव. अशी परिस्थिती मी जेलमध्ये बघितली. स्वतःच्या बायकोच्या आणि स्वतःच्या मुलांचं मर्डर केलेले माणसं आम्ही स्वतः बघितली. आपल्या तिरायत इस्माबरोबर अफेअर आहे आणि त्याच्यासाठी त्याच्याबरोबर प्रपंच करायचं म्हणून स्वतःच्या नवरा मारून टाकलेले लोक आम्ही बघितले. एक व्यक्ती तर एवढी भयानक बघितली तर 3 वर्षाचं, सॉरी 2 वर्षाचं त्याचं बाळ ते आपलं नाही म्हणून त्याच्या गळ्यात फास टाकून पेरूच्या झाडाला टांगून दिला आणि त्याच्याकडं हाताच्या घडी घालून बघत राहिला तर ते मरतंय कसं. अशा दर्जाचे लोक ह्या आपल्यामध्ये आहे हे मी तिथं जाऊन बघितलं. म्हणून मित्रांनो, राग हिला आवरा, लगेच रिॲक्ट करू नका. काही दिवस संयम धरा. संयमचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल, ही 100% गॅरंटी सांगतो. आजपासून हा व्हिडिओ चालू झाला आहे. दर 2 दिवसाला मी अनुभव सांगणार आहे. या यूट्यूबच्या मार्फत मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. मला नक्की आनंद होईल. कदाचित मी चुकीचा असेल किंवा मी चुकीचा अनुभव सांगताना चूक करत असेल तर मला माहिती मी योग्य करतोय, आपल्या दृष्टीने चूक असेल तर मला माफ करावे आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया या चॅनलला सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.